आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, ठाकरे बंधू एकत्र आलेल्या बेस्ट कर्मचारी पतपेढीची निवडणूक आज पार पडणार आहे. मुंबईतल्या बेस्टच्या विविध आगारांमध्ये हे मतदान पार पडेल. तर दोन्ही पॅनलचे एकूण 21-21 उमेदवार हे एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईतील बेस्टच्या वेगवेगळ्या आगारांमध्ये या बेस्टच्या पतपेढीसाठी मतदान पार पडेल. बेस्टमधील सदस्य असणारे कामगार या निवडणुकीसाठी मतदान करतील. गेल्या काही दिवसांपासून या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीवरनं आरोप प्रत्यारोप सुरू आहे. गेल्या 9 वर्षांपासून ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता बेस्ट पतपेढीवरती असल्यानं ही सत्ता ठाकरेंची शिवसेना कायम ठेवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्यातच आता त्यांच्या जोडीला राज ठाकरे देखील आहेत. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात बेस्ट कर्मचारी पतपेढीची निवडणूक, त्यात कोणाची बाजी. दोन्ही ठाकरे बंधूंच्या बेस्ट युनियननी उत्कर्ष पॅनल उभं केलंय. ठाकरे बंधू आणि भाजपच्या पॅनलचे एकूण 21-21 उमेदवार आहेत. तर 21 जागांपैकी ठाकरेंची सेना 19 तर मनसे 2 जागांवरती निवडणूक लढणार आहे. ठाकरेंविरोधात भाजपा आमदार प्रसाद लाड यांचं श्रमिक पॅनल असेल. तर बेस्टमधील सदस्य असणारे कामगार निवडणुकीसाठी मतदान करतील. आज एकूण 35 मतदार हे केंद्रात मतदान पार पाडतील. एकूण 15,093 सदस्यांची नावं मतदार यादीमध्ये आहेत. तर गेल्या 9 वर्षांपासून ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता बेस्ट पतपेढीवरती आहे.